सध्या आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळत आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, व्हिडिओ व्हायरल झाला शिक्षिका 12 वर्षाच्या मुलासोबत. बघा, आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही इथे बघणार आहात, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. काय प्रकरण आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दिसणार आहे. तर हा व्हिडिओ व्हायरल झाला शिक्षिका 12 वर्षाच्या मुलासोबत. बघा, तर काय काय विचित्र बातम्या समोर येत आहे तुम्ही सर्वजण बघतच आहात. देशातील काय काय बातम्या, अशा विचित्र बातम्या सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे, त्याबद्दल आपण सर्वजण बघतच आहोत. तर बघा, हा व्हिडिओ इथे तुम्ही बघू शकता. आता या व्हिडिओ संदर्भात आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, तर एखादी व्यक्ती एखादा प्रेमात पडली, तिचं कुणावर मन जडलं की स्वतःला, हे बघा, स्वतःला सांभाळता येत नाही असं म्हणतात. संजू देवी या खाजगी शाळेतील शिक्षिकेबाबतही हेच झाले. त्या 12 वर्षांनी लहान असलेल्या शेजाऱ्याच्या प्रेमात पडल्या. त्यानंतर आपण विवाहित आहोत, आपल्याला 3 मुले आहेत हे देखील संजू देवीला आठवले नाही. बघा, 3 मुले असूनसुद्धा हे देखील संजू देवीला हे आठवलं नाही. प्रेमाच्या आहारी गेलेल्या संजूने त्यांच्या पती आणि मुलांना सोडून प्रियकरासोबत राहण्याचा निर्णय घेतला. बघा, जो काही 12 वर्षाचा प्रियकर होता संजू देवीचा, तर त्या प्रियकरासोबत राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यानंतर तिथे तासन तास हाय व्होल्टेज ड्रामा रंगला. हे बघा, तासन तास, ओके. तर या प्रेम प्रकरणाची संपूर्ण बिहारमध्ये चर्चा आहे. बघा, बिहारातील ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बिहारमध्ये या गोष्टीची चर्चा आहे. पुढे बघा, नेमकं काय आहे प्रकरण त्याबद्दल समजून घ्या. हे बघा, बिहारमधील जमुई जिल्ह्यातल्या मलईपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा सर्व प्रकार घडला आहे. 35 वर्षाच्या संजू देवीचे रामू रावत यांच्याशी लग्न झाले होते. संजूची मोठी मुलगी सिमरन 12 वर्षाची आहे, दुसरी मुलगी स्वीटी 11 वर्षाची आणि मुलगा समीर 10 वर्षाचा आहे. आयुष्याच्या या टप्प्यावर संजू देवीला पुन्हा एकदा प्रेम झालं आहे. लोकलज्जा आणि कुटुंबाचा मोह बाजूला सारून महिला शिक्षिकेने आपल्या प्रियकरासोबत राहण्याचा निर्णय घेतला. बघा, आता या महिलेला बघा 3 मुलं आहेत, त्यामध्ये मोठी मुलगी 12 वर्षाची आहे, दुसरी मुलगी 11 वर्षाची आणि मुलगा 10 वर्षाचा आहे.
आणि बघा, एवढ्या या आयुष्याच्या टप्प्यावर देखील संजू देवीला पुन्हा एकदा प्रेम झालं बघा. आणि संपूर्ण लोकलज्जा असो किंवा कुटुंबाचा मोह असो, तो संपूर्ण बाजूला ठेवून या महिलेने हा प्रकार केला आणि प्रियकरसोबत राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पुढे बघा, तर सोमवार संध्याकाळी ती शेजारी राहणाऱ्या तिचा प्रियकर कन्हैया कुमारच्या घरी गेली. दोघांच्या वयात खूप फरक आहे. शिक्षिकेचे वय 35 वर्ष आहे तर तिचा प्रियकर फक्त 23 वर्षाचा आहे. बघा, तर त्या मुलाचं जे काही वय आहे ते 23 वर्ष आहे. ओके, 23 वर्ष आहे आणि शिक्षिकेचे वय 35 वर्ष आहे. आता मग तुम्ही बघितलं की 12 वर्षाचा मुलगा, त्याबद्दल पण माहिती आहे. काय माहिती आहे नीटपणे समजून घ्या. तर बघा, या शिक्षिकेचे वय 35 वर्ष होतं, तरी देखील 3 मुलं होतं, लग्न झालेलं होतं, तरी देखील प्रियकरसोबत राहण्याचा विचार बघा. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती. तर हे बघा, प्रियकरासोबत राहण्यासाठी पोहोचली आणि हे बघा, कन्हैयाचे कुटुंब मात्र दोघांच्या या नात्याला विरोध आहे. पण मुलाचे म्हणणे आहे की दोघांचे नाते 12 वर्षापासूनचे आहे. गावातील लोकांना या प्रेम कहाणीबद्दल कळताच त्यांच्या घराबाहेर गर्दी जमा झाली.
बघा, 12 वर्षाचे हे जे आहे हे नाते आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. 12 वर्षाचा तो मुलगा नाही, तर 12 वर्षाचा मुलगा नाही, 12 वर्षापासूनचे ते नाते आहे. ओके, तर तो मुलगाचं वय ॲक्च्युली 23 वर्ष आहे. 12 असो 23 असो, परंतु फरक बघा ना, फरक केवढा आहे फरक. आता एक घटना अशी पण झाली होती मागच्या वेळी बातमीमध्ये तुम्ही बघितलं असेल की 12 वर्षाचा मुलगा होता आणि शिक्षिका होती. बघा, असं देखील झालेलं आहे. तसाच हा सेम प्रकार आहे, परंतु यामध्ये 23 वर्षाचा तो मुलगा आहे आणि 35 वर्षाची ही महिला आहे संजू देवी, आणि असा हा प्रकार घडलेला आहे. तर 12 वर्षापासून हे संपूर्ण चालत होतं असं त्यांनी ते कबुली दिलेली आहे. हे बघा, हे संपूर्ण गावात कळताच त्यांच्या घराजवळ गर्दी, प्रचंड गर्दी झाली. हे बघा, घराबाहेर गर्दी जमा झाली. मात्र प्रियकर कन्हैयाच्या आईने संजूला घरात ठेवण्यास स्पष्टपणे नकार दिला. तिथे तासनतास हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता. बघा, तर प्रियकर जो होता कन्हैया, त्याच्या आईने त्या संजू देवीला घरात ठेवण्यास स्पष्टपणे नकार दिला होता. तर हे संपूर्ण तासनतास तो ड्रामा चालत होता. तर बघा आता पुढे महत्त्वाची माहिती.
स्थानिक लोकांनी या घटनेची माहिती मलईपूर पोलीस स्टेशनला दिली. लगेच जे गर्दी जमा झाली होती घराबाहेर, तर गावकऱ्यांना माहीत पडताच की असं असं हे चालू आहे म्हणून, तर त्यांनी लगेच मलईपूर पोलीस स्टेशनला या संदर्भात संपूर्ण घटनेची माहिती दिली. त्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये नेले. सोमवारी दोन्ही पक्षाच्या आणि स्थानिक लोकप्रतिनिधीसोबत समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण शिक्षिका आणि तिचा प्रियकर दोघेही त्यांच्या निर्णयावर ठाम होते. बघा, ते दोघेही तरी ठाम होते बरं, पोलीस स्टेशनात गेले तरी पण ते दोघी ठाम होते. पोलीस स्टेशन प्रमुख विकास कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार, आता बघा पोलीस स्टेशनचे जे काही प्रमुख होते विकास कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार, आता पुढे बघा महत्त्वाची माहिती, दोघेही सज्ञान आहेत. आपापसात सामंजस्य करून रात्री त्यांना कुटुंबियांसोबत पाठवण्यात आले. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. बघा, तर काय काय आपल्याला काय काय बातम्या, काय काय न्यूज पाहायला मिळतील हे सर्व आपण बघतच आहोत. तर 12 वर्षापासून हे नातं होतं असं त्या प्रियकराने कन्हैयाने म्हटलेलं आहे. आणि संजू देवी 35 वर्ष वय असून तरी पण असा कारनामा, आणि बघा ना 3 मुले होती. तर हे अशा विचित्र बातम्या सध्या आपल्याला देश दुनियातील पाहायला मिळतात. ठीक आहे, ही बातमी आपण बघितली. तर अशाच नवनवीन बातमी, महत्त्वाच्या बातम्यासाठी किंवा अशाच बातम्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि देश दुनियाच्या अशाच बातम्यांसाठी चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.